या भागात आपण जैन धर्माचा प्रसार कोणत्या प्रकारे झाला याची माहिती घेऊया. आपण मागील काही भागात जैन धर्माबद्दल माहिती घेतलेलीच आहे. इसवी सन पूर्व 498 साली भगवान महावीरांना ज्ञानप्राप्ती झाली. तेव्हापासून पुढे 30 वर्षे त्यांनी जैन धर्माचा प्रसार करण्याचे कार्य केले आणि अखेर इसवी सन पूर्व 468मध्ये भगवान महावीरांचा मृत्यू झाला. भगवान महावीरांनी जैन धर्माची शिकवण प्राकृत भाषेमध्ये दिलेली होती. प्राकृत भाषा ही सामान्य लोकांची भाषा होती. यामुळेच मोठ्या संख्येने सामान्य लोक यांच्याकडे आकर्षित झाले. आता बघता बघता महावीरांचे बरेच अनुयायी तयार झाले होते. महावीरांनी यांच्या अनुयायांसाठी एक योग्य अनुक्रम निश्चित केला होता. यालाच यांनी संघ म्हटलं. समाजातील कोणत्याही वर्णाचा मनुष्य या संघामध्ये सामील होण्यास पात्र होता. पुरुषांबरोबर स्त्रियांनाही यामध्ये सामील होण्यास परवानगी होती. यामुळे संघात चार प्रकारचे वर्ग पाहायला मिळतात. पहिला वर्ग आहे मुनी, म्हणजे पुरुष तपस्वी. दुसरा वर्ग आर्यंका, म्हणजे स्त्री तपस्वी अर्थात साध्वी. तिसरा वर्ग म्हणजे श्रवक, म्हणजे सामान्य पुरुष. आणि अखेरचा वर्ग श्रविका, म्हणजे सामान्य स्त्रिया. महावीरांच्या मृत्यूवेळी जवळजवळ 14,000 पुरुष तपस्वी होते, 36,000 साध्वी होत्या, 1,59,000 सामान्य पुरुष होते, तर 3,18,000 सामान्य स्त्रिया जैन धर्मासोबत जोडल्या गेल्या होत्या. भगवान महावीरांच्या लाखो शिष्यांपैकी 11 शिष्य महावीरांच्या अगदी जवळचे होते. या 11 शिष्यांना यांनी गांधार म्हटलं. हे 11 शिष्य जैन धर्माशी जोडण्याआधी ब्राह्मण धर्माशी संबंधी होते आणि हे सर्व मगध साम्राज्याचे नागरिक होते. हे गांधार इतर शिष्यांचे प्रतिनिधित्व करायचे. भगवान महावीरांच्या मृत्यूनंतर जैन धर्माचा प्रचार करण्याची जबाबदारी या गांधारांचीच होती. भगवान महावीरांचा मृत्यू इसवी सन पूर्व 468मध्ये झाला. पण एक विचित्र घटना घडली, म्हणजे महावीरांच्या मृत्यूआधीच 11 गांधारांपैकी 10 गांधारांचा मृत्यू झाला. 11वे शिष्य आर्य सुधर्मन फक्त कार्यरत होते. यामुळे महावीरांच्या मृत्यूनंतर जैन धर्माची जबाबदारी आर्य सुधर्मन यांच्या खांद्यावर आली. अशा प्रकारे आर्य सुधर्मन जैन धर्माचे पहिले ठेरा बनले. यांच्यानंतर ही जबाबदारी जांबू यांनी सांभाळण्याचे काम केले. जांबू हे जैन धर्माचे दुसरे ठेरा बनले. यांच्यानंतर प्रभाव, स्वयंभव आणि संभतू विजय यांना जैन धर्माचा पाचवा ठेरा बनवण्यात आलं. संभतू विजय यांच्यानंतर भद्रबाहू हे जैन धर्माचे सहावे ठेरा बनले. संभतू विजय यांच्या काळात मगधचे राजा होते धनानंद, तर भद्रबाहू यांच्या काळात चंद्रगुप्त मौर्य हे सम्राट होते. भद्रबाहू यांनीच कल्पसूत्र या धर्मग्रंथाची रचना केली. भद्रबाहू हे आपल्या शिष्यांसमवेत मगधमध्येच राहत होते. भगवान महावीरांच्या मृत्यूनंतर म्हणजेच इसवी सन पूर्व 468 नंतर 200 वर्षांनी गंगा खोऱ्यात भीषण दुष्काळ पडला आणि या परिस्थितीमध्ये मगध साम्राज्याचे सम्राट चंद्रगुप्त मौर्य यांनी राजपाट सोडून जैन धर्माशी जोडण्याचा निर्णय घेतला.
भद्रबाहू आणि त्यांचे शिष्य हळूहळू भारताच्या दक्षिणी भागात म्हणजे डेक्कन रिजनमध्ये स्थलांतरित होऊ लागले होते. कालांतराने हे कर्नाटकातील श्रवणबेळगोळ या ठिकाणी जाऊन पोहोचले. पण काही शिष्यांनी भद्रबाहूंसोबत स्थलांतर केलं नव्हतं. हे मगधमध्येच राहून स्थूलबाहू यांच्या नेतृत्वात जैन धर्माचा प्रचार करण्याचे काम करत होते. कर्नाटकामध्ये जैन धर्माचा प्रचार करण्याचे श्रेय चंद्रगुप्त मौर्य यांना दिलं जातं. जैन धर्मात संलेखना नावाची एक प्रथा आहे. या प्रथेचा अनुभव घेत चंद्रगुप्त मौर्य यांनी प्राण सोडला होता. या प्रथेला काही ठिकाणी संतारासुद्धा म्हटलं जातं. आता परत आपण मुख्य मुद्द्यावर येऊया. आपण गंगाखोरात आलेल्या दुष्काळाबद्दल बोलत होतो. यामुळेच भद्रबाहू यांनी आपल्या शिष्यांसमेत दक्षिणेमध्ये स्थलांतर केलं होतं. हा दुष्काळ जवळजवळ 12 वर्षांसाठी होता. 12 वर्षानंतर भद्रबाहू आणि त्यांच्या शिष्यांनी मगधमध्ये परत जाण्याचा विचार केला. हा दक्षिणेकडे गेलेला ग्रुप मगधमध्ये परत येताच स्थूलबाहू यांच्या गटाला चांगलाच धक्का बसला, कारण त्यांनी अंगावर कोणतेच वस्त्र परिधान केले नव्हते. स्थूलबाहूंनी याबद्दल भद्रबाहूंना विचारणा केली तर यावर जैन धर्मात वस्त्र परिधान करण्यास परवानगी नसल्याचे स्पष्टीकरण देण्यात आलं. भद्रबाहू पुढे म्हणाले की सम्यक चरित्रामध्ये अपरिग्रह ही प्रतिज्ञा आपण घेतलेली आहे. या अपरिग्रहाचा अर्थ म्हणजे आपण कोणत्याही बाह्य गोष्टीला किंवा संपत्तीला आपल्याजवळ ठेवू शकत नाही. या स्पष्टीकरणामुळे स्थूलबाहू थोडे गोंधळले. जे लोक स्थलांतर करून गेले होते त्यांनी आपला धर्म भ्रष्ट केलेला आहे अशी शंका त्यांना वाटू लागली होती. आणि दुसरीकडे भद्रबाहू आणि त्यांच्या अनुयायांना वाटत होतं की स्थूलबाहू आणि त्यांच्या शिष्यांच्या आचरणामध्ये बदल झालेला आहे. आता हे दोन्हीही गट जैन धर्माचे पालन करत होते, पण यांच्या विचारात आणि आचरणामध्ये तफावत जाणवत होती. या 12 वर्षात जैन धर्माच्या शिकवणीचा वेगवेगळा अर्थ या दोन्ही गटांनी निर्माण केला होता. आता यावर एकच पर्याय उरला होता, जैन धर्माच्या शिकवणींना एकत्रित करणे, जेणेकरून स्थूलबाहू यांच्या नेतृत्वातील लोक आणि भद्रबाहू यांच्या नेतृत्वातील लोक एकाच शिकवणीचे पालन करतील. पुढे याच दिशेने प्रयत्नही सुरू झाले. इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात जैन धर्माची पहिली परिषद भरवण्यात आली. पाटलीपुत्र या ठिकाणी ही परिषद भरवण्यात आली होती. स्थूलबाहू यांच्या नेतृत्वातील सर्वांनी या परिषदेला हजेरी लावली. याचप्रमाणे भद्रबाहू यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या गटाकडून सुद्धा ही अपेक्षा होती की यांनी सुद्धा परिषदेला हजेरी लावून आपले ज्ञान सर्वांसमोर ठेवावे. या प्रकारे या दोन्ही गटांना एकत्रित करण्याचा या जैन धर्म परिषदेचा उद्देश होता. पण भद्रबाहू आणि त्यांच्या अनुयायांनी या परिषदेवर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला. पण तरीही पहिल्या परिषदेला स्थगिती दिली गेली नाही. पहिली परिषद पाटलीपुत्र या ठिकाणीच पार पडली. पाटलीपुत्र म्हणजे आजचे पाटणा शहर. तर अशा प्रकारे पहिल्या जैन धर्म परिषदेला फक्त स्थूलबाहू आणि त्यांचे अनुयायी हजर होते. या गटाच्या दृष्टिकोनातून असलेल्या जैन धर्माच्या शिकवणींना 12 धर्मग्रंथामध्ये वर्गीकृत करण्यात आले. यांनाच अंगा म्हटलं गेलं. या 12 अंगात 12 पूर्वांचा सुद्धा समावेश करण्यात आला. आता पहिल्या धर्म परिषदेत जे घडलं त्यावरून जैन धर्मात विभाजन झालं होतं आणि पुढे जाऊन जैन धर्माचे दोन गटात विभाजन होणार हे निश्चित होतं. यांच्यातल्या एका गटाला श्वेतांबर म्हटलं गेलं.
तर दुसऱ्या गटाला दिगंबर. दिगंबर म्हणजे स्काय क्लॅड आणि श्वेतांबर म्हणजे व्हाईट क्लॅड. क्लॅड म्हणजे वस्त्र किंवा कपडे. आता दिगंबरांना स्काय क्लॅड म्हटलं जायचं, कारण यांचं म्हणणं होतं आकाश हेच आपले वस्त्र आहे आणि श्वेतांबर हे व्हाईट क्लॅड, पांढरे वस्त्र परिधान करणारे. आता जैन धर्माच्या टाईमलाईनना समजून घेऊया. इसवी सन पूर्व 498मध्ये महावीरांना केवल ज्ञानाची प्राप्ती झाली. 2 वर्षात इसवी सन पूर्व 5व्या शतकाची सुरुवात झाली. यानंतर चौथ्या, तिसऱ्या, दुसऱ्या आणि इसवी सन पूर्व पहिल्या शतकाची सुरुवात झाली. इथून पुढे ख्रिस्त जन्मानंतरच्या तिसऱ्या शतकाच्या अखेरच्या कालापर्यंत निरीक्षण केलं तर भगवान महावीरांना ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर 200 वर्षांनी जैन धर्माची पहिली परिषद भरली. पहिली जैन धर्माची परिषद पाटलीपुत्रमध्ये भरवण्यात आली होती. या परिषदेला 12 अंगांची बांधणी केली गेली. याचसोबत 14 पूर्वांनासुद्धा यामध्ये समाविष्ट करण्यात आलं. यानंतर इसवी सन पूर्व पहिल्या शतकात कलिंगच्या राजाने म्हणजे राजा खरावेला याने जैन धर्माला संरक्षण देण्याचं काम केलं. यानंतर ख्रिस्त जन्म उत्तर काळाच्या 6व्या शतकात जैन धर्माची दुसरी परिषद भरवण्यात आली. दुसरी परिषद वल्लाभी या ठिकाणी भरवण्यात आली. वल्लाभी हे ठिकाण गुजरात राज्याचा भाग आहे. या दुसऱ्या परिषदेमध्ये सुद्धा फक्त श्वेतांबर उपस्थित राहिले. श्वेतांबर म्हणजे व्हाईट क्लॅड. यांनी देवर्धी श्रमण रमणा यांच्या नेतृत्वामध्ये हजेरी लावली होती. या परिषदेत 12 अंगांच्या त्याचसोबत 12 उपअंगांच्या रचनेला अंतिम स्वरूप देण्यात आले. या दोन्हीही रचनेला अर्धमागधी भाषेमध्ये लिहिलं गेलं होतं. अर्धमागधी भाषा ही सामान्य माणसांची भाषा होती. आता आपण बघितलं की ख्रिस्त जन्मानंतरच्या 6व्या शतकात जैन धर्माची दुसरी परिषद भरवण्यात आली होती. याच्यानंतर दक्षिण भारतातील बलाढ्य राजघराण्यांनी जसं की गण, कदंब, चालुक्य आणि राष्ट्रकूट यांनी जैन धर्माला संरक्षण देण्याचे काम केले. आतापर्यंत आपण जैन धर्मामध्ये जी पडलेली फूट होती याबद्दलचा अभ्यास केला. I hope हा व्हिडिओ आपल्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह असेल. पुढील काही भागात आपण जैन धर्माबद्दल तसेच बौद्ध धर्माबद्दलही जाणून घेऊया. Thank you for watching and supporting Bookstava.